नमस्कार, हे बनवलेलं आहे आपण व्हेज मंचाव सूप. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि त्यामध्ये गरम गरम वाफाळतं मंचाव सूप जर असेल तर मजा काही औरच आहे. कसं बनवलंय पाहू शकता, किती खूप छान बनलंय. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. एक वाटी कोबी, एक वाटी कांदापात, दोन कांदे कापून घेतलेले आहेत पाथीचेच, दोन तीन हिरवी मिरची, आलं, लसूण, गाजर आणि एक चमचा सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस आणि अर्धा लिंबू घेतलं आहे विनेगरऐवजी आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. आता हे पाणी ठेवायचे, नूडल्स बनवून घ्यायचे आहेत आपल्याला अगोदर. नूडल्स नाही आहेत, मी मॅगीचे जे नूडल्स आहेत तेच वापरलेत, ते पण खूप छान बनतात. हक्का नूडल्स नाही आहेत, पण हे पण खूप छान क्रिस्पी मस्त बनतात, एकमेकाला चिकट होत नाही, काही नाही. त्याला उकळी आली की लगेच काढून घ्यायचे आपल्याला. एका चाळणीत काढून घेतलेत. त्याची थोडीशी वाफ जाईपर्यंत आपण सर्व भाज्या शिजून नाही घेणार, डायरेक्ट मी तशाच वाफून घेणार आहे वाफेवरती. तेल टाकलंय तीन चार चमचे, त्यामध्ये लसूण घालायचं. लसूण परतल्यानंतर आलं घालायचे. जास्त करपू द्यायच्या नाही आहेत भाज्या. तर मिरची घालायची. यानंतर पाथीचाच कांदे मी छोटे छोटे दोन कापून घेतलेले ते घालायचे. यानंतर पात घालायची. माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेलच्या बटनवर नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. पात टाकून घेतली, तर कोबी टाकायचं आहे.
कोबी बारीक खिसून घेतलाय. खिसला नाही तरी ग्लासाच्या साहाय्याने बारीक कसा कापायचा झटपट हे मागच्या मंचुरियनच्या recipe मध्ये ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे. एकदम झटपट होतो आणि एकदम बारीक खिसल्यासारखा कापता येतो, खिसण्याची गरज पडत नाही. तुम्हाला जर ती पद्धत आवडली असेल तर नक्की तसा कोबी कापून पहा. आता ह्या भाज्यांवरती झाकण ठेवायचे. आता आपल्याला हे नूडल्स बनवून घ्यायचे, सुट्टे करून घ्यायचे अगोदर आणि त्याला कॉर्नफ्लॉवर लावायचे एक चमचा. तेल तापण्यासाठी ठेवले मी. आता हे सर्व नूडल्सला कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित लावून घ्यायचे. तेल तापले, आता तळून घ्यायचे अशा पद्धतीने. असे सुट्टे करून टाकायचे म्हणजे एकमेकाला चिकटणार नाही. मस्त तळून झालेलं आहे. आता काढून घ्यायचे आपल्याला नूडल्स. मस्त क्रिस्पी बनले. नूडल्स शिवाय सूप पिण्यास मजा येत नाही, त्यामुळे नूडल्स तर हवेच. अशा पद्धतीने सर्व नूडल्स तळून घ्यायचे.
मस्त झालेले तळून हे काढून घ्यायचे आता. मस्त हे तयार आहेत आपले नूडल्स आता. मस्त पाहू शकता, मस्त झालेत कुरकुरीत, एकदम क्रिस्पी. तोपर्यंत भाज्या छान वाफून झालेल्या आहेत आता. त्यामध्ये सोया सॉस घालायचा. मी जरा सोया सॉस कमी घातलाय, ॲसिडिटीचा जर त्रास असेल तर खूप ॲसिडिटी होते सोया सॉसमुळं, त्यामुळे मी पाऊण चमचा घातलाय. तुम्हाला आवडत असेल तर अजून घालू शकता, मी कमी वापरलाय. आणि रेड चिली सॉस एक चमचा. पाणी घालायचं आहे आता आपल्याला, चार लोकांसाठी बनवतोय. हलवून घ्यायचे. कन्सिस्टन्सी छान झालेली आहे. आता आपल्याला कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचे आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा छान असं बनत नाही. दुसऱ्या वाटीत घेतलंय, त्याला आता पाणी टाकून थोडं थोडं मिक्स करून घ्यायचंय. दीड चमचा घेतलाय कॉर्नफ्लॉवर. तुम्हाला जर अजून घट्ट हवं असेल तर अजून घालू शकता. रेस्टॉरंटमध्ये मिळते एकदम सेम तशीच टेस्ट बनते, नक्की बनवून पहा. छान मिक्स करून घ्यायचे, त्याच्या गुठळ्या बनणार नाही. थोडंसं पातळ बनवायचं म्हणजे पटकन त्याच्या गुठळ्या बनत नाहीत. तर लिंबू टाकून घ्यायचे. मी विनेगर नाही वापरलेलं, लिंबू घातले. अर्ध्यापेक्षा थोडं जास्त पाऊण लिंबू घातले.
मिक्स करून घ्यायचे. तर त्याला उकळी आली की आपल्याला ते कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायचे. सूप मुलांना पण खूप आवडतात, नक्की बनवून पहा. तर सारखं थोडा वेळ हलवत राहायचे म्हणजे कॉर्नफ्लॉवर सर्व सगळे सूपमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. चार ते पाच जणांना पुरेल एवढं व्यवस्थित झालंय. पाहू शकता टेक्स्चर किती मस्त आलंय. ते सध्या वाटतंय थोडंसं पातळ, पण थोडीशी वाफ गेली की ते एकदम व्यवस्थित. थोडीशी कांदा पात घातली अजून, मस्त झाले. सर्व करण्यासाठी तयार आहे आपले आता हे व्हेज मंचाव सूप. पाहू शकता मस्त बनलंय, पातळ बिलकुल नाही. असंच पिण्यासाठी बरं वाटतं, जास्त घट्ट नकोय. कन्सिस्टन्सी अशीच असायला हवी. मस्त. थोडीशी गार्निशिंगसाठी कांदा पात वापरली. प्रमाण एकदम योग्य आहे. नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. नूडल्स टाकूया आता. आपल्याला जेवढे आवडत असतील त्या हिशोबाने टाकू शकता. मस्त, खूप छान कलर आलाय. सोया सॉस कमी तो त्यामुळे थोडासा फेंट कलर आहे, पण जास्त सोया सॉसमुळे ॲसिडिटीला जास्त त्रास होतो, म्हणून मी कमी वापरले, त्यामुळे थोडासा फेंट कलर आहे, पण ठीक आहे, छान दिसतंय, मस्त झालंय, भन्नाट आहे, मस्त. पावसात पिण्यासाठी एकदम मस्त आहे. नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच एका छान recipe मध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून.